आणि दरेगावला जाऊन ओबीसींची वाट लागावी अशी तुमच्याकडून अपेक्षा नाही, वकील गुणरत्न सदावर्तेंनी उपमुख्यमंत्री शिंदेंवर टीका केली आहे. पोलिसांनी झालेल्या मारहाणीचे गुन्हे मागे घेऊन दाखवा असं सदावर्तेंनी विखेंना आव्हान दिलंय.
आम्हाला माहिती आहे शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय, आपण दरेगावाला नेहमीच जात असता जेव्हा आपल्या डोक्यावर ताण पडतंय, परंतु आपण दरेगावाला जाऊन ओबीसींची वाट लागावी असं आपल्यामधून कधीच अपेक्षित नाही, कधीच अपेक्षित राहणार नाही. मी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना आवाहन करतो, कालचा शासन निर्णय हा अल्ट्रा व्हायरस आहे, हा व्हायरस आहे, हा व्हायरस आहे. तुम्ही आज चालू असलेल्या बैठकीमध्ये शिंदे साहेब हा शासन निर्णय मागे घ्यायला सांगा. मी राधाकृष्ण विखे पाटील तुम्हाला चॅलेंज देतो, चॅलेंज, चॅलेंज. माँ कसम, मेरे माँ के दूध की कसम, माँ कसम, भारत के संविधान की कसम, पोलीसवाल्यांवर ज्या प्रकारे अंतरवाली सराटीमध्ये मारहाण झाली, रक्त पडलं, रक्ताचा थेंब पडला, एक पोलीस बॉईज म्हणून राधाकृष्ण विखे पाटील मी चॅलेंज देतो, तुम्ही पोलिसांना मारहाण झालेल्या केसेस मागे घेऊन दाखवा. देखते हैं किसमें कितना दम है.